हॉटेल, ढाबा किंवा रेस्टॉरंटसारखं भेंडी मसाला बनवायचा असेल तर बऱ्याचदा आपल्या घरी ट्राय केलं तर चिकट किंवा गिळगिळीत होते भाजी. तर तसं न होता एकदम परफेक्ट भेंडी मसाला अगदी चविष्ट रेस्टॉरंट किंवा ढाब्यासारखं कसं बनवायचं ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी Swatis kitchen Marathila subscribe करा. मी इथे अर्धा किलो भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता धुतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे पूर्णपणे याला आपण एका कॉटनच्या कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. त्याच्यानंतर भेंडीचे दोन्ही टोकं काढून घ्यायचे आणि साधारण 1.25 इंच एवढे लांब लांब आपण याला कापून घ्यायचं आहे. ते कट केल्यानंतर आपण याला मधून अशा पद्धतीने चीर पाडून घ्यायची आहे. हे मध्ये असे चीर पाडल्यामुळे आतमध्ये भेंडी किडलेली आहे की नाही ते सुद्धा चेक करता येतं आणि आतमध्ये मसाले सुद्धा छानपैकी मुरतात. तर चला आपली सगळी भेंडी अशा पद्धतीने कापून तयार झालेली आहे. आता याच्यानंतर आपण दोन मोठ्या आकाराचे कांदे घेणार आहोत. याला आपण साल काढून घ्यायचं आणि एकदम बारीक आपल्याला चिरून घ्यायचं आहे. तर इथे आपला वेळ वाचावा म्हणून मी इथे चॉपर आहे त्याच्यामध्ये घालून हा कांदा छान बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही बारीक चिरला किंवा मिक्सरमध्ये फिरवून काढला तरी देखील चालेल. आता सर्वात आधी आपण एका कढईमध्ये 1 ते 1.25 टेबलस्पून एवढं तेल गरम केलेलं आहे. यामध्ये आपल्याला भेंडी चांगली भाजून घ्यायची आहे. भाजल्यामुळं काय होतं, भेंडीमधला चिकटपणा आहे तो बऱ्यापैकी कमी होतो. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तर भाजतानाच आपण यामध्ये पाव चमचा हळद, साधारण पाव चमचा एवढा हिंग आणि अर्धा चमचा एवढा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, जेणेकरून सगळे मसाल्यांची चवसुद्धा भेंडीमध्ये आतमध्ये जाते. मीठसुद्धा टाकायचं आहे, पण आपण ते नंतर टाकायचं आहे. आत्ता जर टाकलं तर याला पाणी सुटू शकतं. भेंडी एका बाजूला भाजतीये, मी गॅसची फ्लेम थोडी कमी केली आहे. आता एका बाजूला वाटण करतोय, तर त्यासाठी मी इथे 6 काजू घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि 2 लाल पिकलेले टोमॅटो मोठ्या आकाराचे ते आपण वाटून घेणार आहोत. आता भेंडीला थोडेसे हलके डाग पडले की अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकून अगदी 3 ते 4 मिनिट पुन्हा एकदा आपल्याला मीठ टाकल्यावर याला भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने काळसर डाग आले भेंडीला की भेंडी आपण कढईतून बाहेर काढून घ्यायची आहे. आता त्याच कढईमध्ये 1.5 मोठा चमचा तेल मी यामध्ये गरम केलेला आहे. यामध्ये काही गरम मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये आपण 1 तमालपत्र, 1 चमचा जिरे टाकलेले आहेत आणि 5 ते 6 काळे मिरे टाकलेले आहेत आणि त्यासोबत आपण 1 इंच दालचिनीचा तुकडा यामध्ये टाकलाय. तर एवढ्याच गरम मसाले खूप छान असा फ्लेवर आपल्या भेंडी मसाल्याला येणार आहे. आता आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून याला छान परतून घेणार आहोत. कांदा थोडासा मऊसर झाला की यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आलं लसूण सुद्धा छान परतून घ्यायचं आहे यामध्ये. आणि आता आपण यामध्ये टाकणार आहोत टोमॅटो आणि काजूची जी पेस्ट केली ती पेस्ट आपण यामध्ये टाकतोय. तर यामध्ये जे काजू वापरलेत त्याने खूप छान असा फ्लेवर येतो. तर आता आपण मध्यम गॅसवरतीच हे सगळं परतून घेतोय.
आता या रेसिपीमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक टाकतोय ते म्हणजे 1 चमचाभर बेसन. आपलं नॉर्मल बेसन टाकलेलं आहे कच्चंच. तर बेसनामुळं मसाला एकसंघ होतो, पाणी वेगळं आणि मसाले वेगळे असं काही होत नाही. खूप छान असं मसाला आपला तयार होतो भेंडी मसाला. आता आपण इतर मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 टीस्पून एवढं लाल तिखट किंवा लाल मिरची पावडर आणि 2 टीस्पून एवढं आपल्याला इथे दही टाकलेलं आहे. साधारण मध्यम आंबट दही आहे हे. तर दह्याने सुद्धा अतिशय छान चव येते या मसाल्याला. दही सगळं मसाले एकत्र करून छान एकजीव असे परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी मी टाकलेली आहे, त्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे. अर्धा चमचा एवढा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा एवढा आपण धणे पावडर टाकलेली आहे. पुन्हा या मसाल्यापुरतंच आपण मीठ थोडंसं टाकून याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. पण तुम्ही पाहू शकता मसाला कढईला चिकटू लागलेला आहे. त्यासाठी जे मिक्सरचं भांडं होतं आपलं वाटणाचं, त्यामध्येच मी अर्धा कप एवढं पाणी टाकून या मसाल्यामध्ये मिक्स करून कढईला लागलेला सर्व मसाला एकजीव केलेला आहे. आता हा मसाला आपल्याला छान मंद आचेवरती शिजवून एकजीव करून घ्यायचा आहे. तर झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटं आपण वाट बघायची. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्यातून तेल सेपरेट झालेलं आहे, वेगळं झालं आहे. तर याचा अर्थ आपला मसाला छान शिजून तयार झालेला आहे. आता पुन्हा आपण सगळा कढईचा मसाला मिक्स केला आणि आता यामध्ये भाजलेली भेंडी आपण मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्ही पहा आता छान भेंडीला सगळा मसाला कोट होईल इतपतच मसाला आहे. याचा अर्थ हा थंड झाल्यावर खूप घट्ट होऊ शकतो. तर त्यासाठी आपण यामध्ये पाणी टाकण्याची खूप आवश्यकता आहे. तर यामध्ये साधारण अर्धा ग्लास एवढं मी गरम पाणी टाकलेलं आहे. इथे जरूर लक्षात ठेवा, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर आपण इथे गरम पाणी अर्धा ग्लास यामध्ये मिक्स केलं आहे आणि पुन्हा सगळं मसाले भेंडीमध्ये मिक्स करायचे, हलवायचेत. थोडंसं आणखीन चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता याला छान उकळी आल्यानंतर पुन्हा याला झाकण ठेवून आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तर साधारणपणे 4 ते 5 मिनटं याला शिजवून घेतलेलं आहे. 4 ते 5 मिनटानंतर तुम्ही पहा हवा तसा रंग आलेला नाही आहे. तर पुन्हा आपण झाकण काढून 1 मिनिटभर मंद आचेवरती याला असं शिजवून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर हा आपला अगदी हॉटेलसारखा भेंडी मसाला तयार झालेला आहे. हा चपाती भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खूप छान लागतो. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.